धरतीवरती समोर आहे. आणि म्हणून त्या परमेश्वराला जिकडे तिकडे पाहिलं तर डुकरांसारखे, बकऱ्यांसारखे दिसत होते. हे चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचं अस्तित्व कोणाकडे सोपवायचं ही अतोनात चिंता पडली होती. आणि त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी या धरतीवरती 1921 मध्ये बाबांचा जन्म आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने 1947-48 मध्ये एका परमात्माची प्राप्ती आहे. आणि त्याच खातीर बाबांनी जो ज्येष्ठ सेवक होते त्याच माध्यमातून 1949 साली मानव धर्माची स्थापना केली. 50 साली या देशाची स्थापना झाली. देशाची म्हणजे आपल्याला काय म्हणायचं आहे, 26 जानेवारी म्हणजे राज्यघटना अंमलात 1950 साली आली. आणि म्हणून बाबानं हा तोला मोलाचा मार्ग या तुम्हा आम्हा सगळ्यांपाशी दिलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, काय ठरवायचं आहे आणि रोजची हजेरी त्या परमेश्वरापाशी आहे. आणि म्हणून जो बी त्या भगवत कार्याला, त्या सेवक संमेलन, नवं आव्हान किंवा त्यागाचं आव्हान किंवा जर एकता आणि राग आणणे बंद करणे आणि ब्रह्मव्रताचे पालन करणे याचा ज्या सेवकांनी अनादर केला असेल त्याला कदापि परमेश्वर किंवा महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांना दुःख दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून प्रत्येकाने माझ्या बाबांची बैठक, माझे बाबा आणि माझा भगवंत, माझी मातोश्री वाराणसी आई, 6 वर्षाचं तोला मोलाचं आयुष्य दिलं नसतं तर चार तत्व पाच नियम या घरापर्यंत आले नसते. काय केलं असतं? फक्त परमात्मा एक, मरे या जिये भगवत नाम पर, दुःख दारिद्र्य दूर करते उद्धार, इच्छानुसार भोजन, सत्य मर्यादा प्रेम या विश्वाचे चालक मालक आहे. आणि म्हणून प्रत्येकाने माझ्या बाबानं बाराखडीच का दिली, बाराखडीच्या नंतर हे का दिलं नाही? आणि म्हणून प्रत्येकाने 42 दिवसाचं आपण कार्य केलं, आपल्या कुटुंबापुरतं सीमित केलं किंवा त्या सेवकांना त्या कुटुंबामध्ये जायची उजागिरी नव्हती, पाणी पिण्याची मुभा नव्हती, हात लावायची मुभा नव्हती. फक्त मार्गदर्शक मंडळी आणि बाबांचा सेवक, ते 42 दिवसाचं कार्य. यावरून अंदाज पकडा का आपलं जीवन त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खऱ्या परमेश्वराची प्राप्ती करून तुम्हा आम्हा सगळ्यांजवळ तो विश्वाचा चालक मालक दिलेला आहे, त्याचं का? आणि म्हणून या असाध्य रोगाच्या माध्यमातून ज्याला कॅन्सर, लकवा, टीबी, धनुर्वात जो म्हणतो, या जित्या जीवाला मोक्ष मिळण्यासाठी या मार्गाशी एखाद्याला पकडत असतो. आणि ज्याचं असाध्य रोग त्याला मुक्ती मिळत नसते. आणि म्हणूनच या मार्गात जर जुडला तर या ठिकाणी सत्य मर्यादा प्रेमाचं कार्य आहे, त्याचं दुःख दूर झाल्याशिवाय राहत नाही, हे सगळ्यांना माहिती अनुभव आहे. म्हणून त्या जीवाला मोक्षपद मिळण्यासाठी हाच एकमेव या जगात मार्ग आहे. मार्ग करण्यासाठी चांगला आहे, न करण्यासाठी फार कठीण आहे. आणि म्हणून प्रत्येकाने माझ्या बाबाने दिलेले फक्त चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम. काय करतो? ए मानव, मैं भगवान हूँ, तू इंसान है, उसमें से तू सच्चा इंसान है, म्हणून एवढी प्राप्ती दिली. आजपर्यंत मी कोणाची ग्वाही घेतली नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीचं या सेवकाच्या माध्यमातून पाय सुद्धा कापण्यात आले. काय दुःखाची बाब आहे. अरे, मातोश्री वाराणसी आईनं 6 वर्षाचं आयुष्य नसतं दिलं, ते पाच नियम जे घरगृहस्थीमध्ये आहे हे कळले नसते. आणि म्हणून प्रत्येकाने लकवा, कॅन्सर, टीबी, धनुर्वात, ज्या जीवाला मोक्षपद मिळण्याचा एकमेव मार्ग आहे. आणि म्हणून प्रत्येकाने माझ्या बाबानं, आणि समजण्यासाठी एक महत्वाचा मुद्दा आहे, ज्या ठिकाणी बाबाची नवीन कुटी बांधलेली आहे त्या ठिकाणी पूर्ण चित्र दिलेलं आहे. इच्छानुसार भोजन, अभाग्यास प्राप्ती किंवा ज्या काही त्या ठिकाणी पोस्ट दिलेली आहे, चांगल्या ज्येष्ठ सेवकाच्या सानिध्यात जा, सगळा इतिहास त्या ठिकाणी समजून चला आणि या मुलांना बाबांच्या इतिहासाचं माध्यम कळवा. आणि म्हणून प्रत्येकाने खऱ्या अर्थाने बाबाने दिलेले फक्त चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम. प्रत्येक सेवक सेविका बाबाच्या कर्मावरती उभा आहे आणि कर्म जर चुकलं तर दुःखाला पात्र येईल आणि दुःखाला पात्र आल्यानंतर त्या शब्दाची, सचिव साहेबांनी जो अनुभव सांगितला हे सत्य आहे. जोपर्यंत त्या शब्दाची आठवण होत नाही, त्याची सोडवणूक होत नाही, तोपर्यंत त्या सेवकाला समाधान लागत नाही. आणि म्हणून बाबानं दिलेले फक्त चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम. हवन कार्यामध्ये 3 दिवसाचंच कार्य का देते, 11चं कार्य का देते, 21चं कार्य काय देते, याच्यावरती स्पष्टीकरण करा. याचे अनुभव या ज्येष्ठ सेवकांना समजावून सांगा, नवीन येणाऱ्या पिढीला सांगा. आणि हवन कार्यामध्ये 9च्या ऐवजी 8 का बसत नाही, 7 का बसते, 6 का बसत नाही, आणि कार्याची प्रणाली काय देते, 3 का बसते, 4 काऊन बसत नाही, याचा अभ्यास करा. फालतू गोष्टीकडे जाऊ नका. आणि ज्याही सेवकांना त्या माध्यमातून समजत असेल तर ते मार्गदर्शन आपल्या घरापर्यंत ठेवा. सेवक बाबाच्या आदेशाप्रमाणे दुःखाला पात्र होणार नाही. आणि सेवक अंतिम समयामध्ये ज्यावेळेस या ठिकाणून जाईल, कारण रोजची हजेरी त्या परमेश्वराची महान त्यागी बाबा जुमदेवजीकडे आहे आणि आजचं जग त्या परमेश्वराकडे, महान त्यागी बाबा जुमदेवजीकडे आहे, दुसऱ्याकडे कोणाकडे नाही. मग काय करायचं? आणि म्हणून प्रत्येक सेवकाने काय, भगवान बाबा हनुमानजीला भेलेला आहे, कलीनी भगवंताला वचन दिलेलं आहे, बाबा, ज्या ठिकाणी तुमचा सत्य मर्यादा प्रेमाचा सेवक आहे, मी या दूरदृष्टीने कधी पाहणार नाही. आणि म्हणून लकवा, कॅन्सर, टीबी.